हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण छोले भटुरे तयार केलेले आहेत ते आज आपण बघणार आहे. रेसिपी दरवेळीप्रमाणेच खूप साधी, सोपी आणि टेस्टी आहे आणि झटपट तयार होते, करायलाही जास्त वेळ लागत नाही. तर असे टम्म फुगलेले भटुरे तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. तर पहिल्यांदा मी मैदा चाळून घेत आहे. पाव वाटी रवा घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. रवाही मी चाळून घेत आहे. चवीसाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे आणि थोडासा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा टाकत आहे. 3 चमचे दही मी हाताने एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. आता हे दही आपण यामध्ये मिक्स करून घेत आहे. 2 चमचे तेल यामध्ये टाकत आहे. आता हे सर्व आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. 2 मिनिटे हे सर्व साहित्य पिठामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता कोमट पाणी घेऊन मऊसूद असा पिठाचा गोळा तयार करून घेत आहे. लागेल असे थोडे थोडे पाणी घेऊन पिठाचा आपल्याला मऊसूद गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भटुरे तयार करण्यासाठी पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि 15-20 मिनिटे ओल्या कपड्यामध्ये पीठ मुरण्यासाठी ठेवायचे आहे. स्वादिष्ट असे छोले तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर छोले तयार करण्यासाठी मी या ठिकाणी रात्रीच्या वेळेला छोले पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि आता दुसऱ्या दिवशी छोले बनवण्यासाठी घेतलेले आहेत. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले छोले आता आपण छोलेची भाजी तयार करण्यासाठी घेत आहे. तर छोले पहिल्यांदा मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. यामध्ये आता छोले शिजवण्यासाठी 2 ग्लास पाणी घालत आहे. चवीसाठी यामध्ये आता मीठ टाकत आहे. थोडीशी हळद पावडर, 1 तमालपत्र, 5 लवंग, 5-6 मिरे, 3 हिरव्या वेलच्या आणि 1 मोठी वेलची टाकत आहे. आणि थोडासा बेकिंग सोडा टाकून आपण कुकरला 3-4 शिट्ट्या करून घेणार आहे. छोलेची भाजी तयार करण्यासाठी गरम कढईमध्ये 2-2.5 पळी तेल टाकत आहे. तेल गरम झाले की गॅस बारीक करून तेलामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकत आहे. 3 मीडियम साईजचे कांदे बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती आता आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. कांद्याची पेस्ट 2-3 मिनिटे तेलामध्ये चांगली परतून भाजून घेतलेली आहे. यामध्ये आता 1 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. ही पेस्टही आपण तेलामध्ये भाजून घेणार आहे. 3 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तीही आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. छोले आपण कुकरमध्ये मऊसूद असे शिजवून घेतलेले आहेत. टोमॅटोची पेस्टही आपण तेलामध्ये सतत अशी परतून भाजून घेणार आहे.
टोमॅटोची पेस्ट ही आपण कांद्याच्या पेस्टसोबत तेलामध्ये चांगली अशी भाजून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण गरम मसाला अर्धा चमचा टाकत आहे, अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकत आहे आणि 2 चमचे मोठे भरून छोले मसाला टाकून परतून घेत आहे. चवीसाठी यामध्ये थोडेसे मीठ टाकत आहे. छोले शिजवताना पण आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आता आपण मसाल्यांसाठी थोडेसे मीठ टाकून परतून घेत आहे. शिजून घेतलेले छोले आपण आता यामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. छोले मी सर्व मसाल्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये जेवढे आपल्याला छोलेची भाजी कमी जास्त प्रमाणात करायची आहे तेवढे आपल्याला पाणी यामध्ये टाकून भाजी आपल्याला चांगली 5-10 मिनिटे शिजून घ्यायची आहे. छोले आपण कुकरमध्ये पहिल्यांदा शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला आता भाजी शिजून घ्यायला जास्त वेळ नाही लागत. तर अशा पद्धतीने आपण भटुरेसोबत खाण्यासाठी टेस्टी अशी छोलेची भाजी तयार केलेली आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. भटुरे तयार करण्यासाठी आपण जे पीठ मळून ठेवलेले आहे त्याला 15 मिनिटे झालेले आहेत आणि ते पीठ मी परत एकदा 2-3 मिनिटे मळून घेत आहे. पीठ मळून घेतल्यानंतर आता या पिठाचे गोळे तयार करून घेत आहे. तर आपल्याला भटुरे जेवढे मोठे बारीक तयार करायचे आहेत तेवढा आपण गोळा तयार करून लाटून घ्यायचा आहे. जर आपल्याला गोल किंवा दंडगोल जो आपल्याला आकार पाहिजे तो आकार तयार करून भटुरा लाटून घ्यायचा आहे. तर मी गोल आकारामध्येच लाटून घेतलेला आहे. तळण्यासाठी तेल गरम केलेले आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण भटुरे तळून घेत आहे. कढईतील गरम झालेले तेल आपण असे भटुऱ्यावरती सोडून आणि भटुरा फिरवून पलटी करून दोन्ही बाजूने चांगला तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व भटुरे तयार करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण भटुरे तयार करून तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण टम्म फुगलेले भटुरे तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.